महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अ, काय सांगाल, आता आपण विठ्ठल मंदिर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एक भाकरी संकलनचं अतिशय पुण्यवान असं कार्य चालू आहे, तर काय माहिती सांगाल? प्रथमतः आपली ओळख सांगावी.
मी विठ्ठल मंदिर संस्थानचा एक सेवकरी.
बर.
विठ्ठल मंदिर संस्थान तळेगाव दाभाडे. मी नारायण धामणकर, विठ्ठल मंदिर संस्थान सेवेकरी. आज तुकाराम महाराजांचा तीनशे पंच्याहत्तरचा वैकुंठ गमन सोहळा साजरा करीत असताना आमची पंगत ही संस्थानाने आम्हाला तीस तारीख दिली. त्या तीस तारखेच्या निमित्ताने पंक्तीसाठी आम्ही तीनशे पाच हजार भाकरी जमा केल्या आहेत आणि त्या भाकरी आम्ही भंडारा डोंगरावरती दुपारी आत्ता घेऊन जाणार आहे दुपारच्या जेवणासाठी.
बरं, आणखी काय माहिती सांगाल? समजा साधारण किती वर्षापासून हा उपक्रम आपला चालू आहे?
हा उपक्रम गेली तीन वर्षापासून सुरू आहे आणि आम्ही दोन वर्ष आले देतो. आज तिसरं वर्ष आमचा आहे.
बरं, गेल्या वर्षी किती भाकरी संकलन झालं होतं?
गेल्या वर्षी अडीच ते तीन हजार भाकरी जमा झाल्या होत्या. ह्या वर्षी पाच हजाराच्या पुढे भाकरी जमा झालेल्या आहेत. आत्ता अजून काही येत आहेत.
ओके, धन्यवाद.
ते काय म्हणले ट्रॅक्टर बर ट्रॅक्टर काय ना म्हणते आता एवढं पेक्षा चार आणे बकरी असतील गेल्या वेळेस, चार आणे बकरी.
सकळ धर्माचे कारण नामस्मरण हरिकीर्तन, दया क्षमा समाधान घ्यावे संताचे दर्शन. तळेगाव दाभाडे धार्मिक नगरी, अर्धे ऐतिहासिक नगरी, प पौराणिक नगरी की जिथं पाची पांडवाचं मंदिर आहे, कोटेश्वर मंदिर, गोरवाडी मंदिर आहे. या तळेगाव नगरीमध्ये हे धार्मिक नगरी म्हणी इथं जवळजवळ तेरा महादेवाची मंदिर आहेत, पावला पावला इथं मंदिर आहेत. त्यामधलं हे तुकाराम महाराजांचं पवित्र मध्यवर्ती धार्मिक नगरीमधलं मेन आध्यात्मिक क्षेत्र असलेलं हे ठिकाण, या इथे संत तुकाराम महाराजांच्या हा जो उपक्रम त्यांनी जो सुरू केलेला आहे त्या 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 उपक्रमाला मी नरहरी महाराज सोनार समाज तळेगाव दाभाडे सारखे आभार मानतो. असेच कार्य पुढे यांच्या हातून हो आलेल्या दोन हजार सव्वीस सालामधील ह्या सर्वांचे मी या सर्वांचे मी आभार मानतो आणि माझे मी दोन शब्द पूर्ण करतो.
धन्यवाद.